किल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
जबरी चोरी करणारे तीन रिक्षाचालक 1,88,500 रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 28 ऑक्टोबरला त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी जात असताना भाविकांना रिक्षा चालकांनी आणि त्यांच्या साथीदारांनी चाकूचा धाक दाखवून मोबाईल, रोख रक्कम आणि सोन्याची बाळी चोरी केल्याचा गुन्हा सातपूर पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट 1चे पोलीस हवालदार संदीप भांड, नजीम खान पठाण यांना मिळालेल्या माहितीने सदर जबरी चोरी करणारे आशिष शशिकांत पगारे, प्रफुल्ल विजय दोंदे, अफ्ताब फारुख सय्यद हे मेळा बस स्थानक, ठक्कर बाजार परिसरात असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 1ने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून 1,88,500 रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकट, विशाल देवरे, विशाल काटे, मिलिंद सिंग परदेशी, नजीम खान पठाण, शर्मिला कोकणी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, अनुजा येवले, मनीषा सरोदे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.